नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. हा व्हिडिओ सर्व रिक्षावाल्यांनी, महाराष्ट्रातील सर्व रिक्षावाल्यांनी ध्यान देऊन ऐका आणि पूर्ण ऐका आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही ऐकत राहा, म्हणजे तुम्हाला कायद्याची माहिती ही कळेल. आत्ताचा नवीन एक कायदाची अंमलबजावणी अशी होत आहे. केंद्र सरकारनं स्क्रॅपिंग ॲक्ट मंजुरी दिलेली आहे, नोटिफिकेशन काढलेलं आहे. महाराष्ट्र शासनानंही नोटिफिकेशन हे काढलेलं आहे. आणि मुंबई महानगर क्षेत्रात समजा मुंबई, ठाणे, कल्याण, कर्जत, खोपोली, अलिबाग, पेण, पनवेलमध्ये मूळ नोंदणी दिनांकापासून 16 वर्ष पूर्ण झालेली आहेत, अशा रिक्षांच्या परवान्यावरून नोंदी कमी केल्या जातात आणि ती वाहनं मोडीत निघत आहेत. तर आता मंत्रालयात ह्या हालचाली चाललेल्या आहेत त्या कायद्याच्या अनुषंगानं की 15 वर्षाचे आयुष्य केलेलं आहे रिक्षाचं, फटफटचं, म्हणजे सर्वच वाहनांचं केलेलं आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. आणि आता मंत्रालयात हालचाली अशा चाललेल्या आहेत की 2 डिसेंबर 2020ला ह्या स्क्रॅपिंग ॲक्टबद्दल काही परिपत्रक, आदेश काढलेले होते. हे बघा, हे आहेत त्यांच्या आयुष्यमानाचे आदेश. हे आयुष्यमानाचे आदेश आहेत. आणि आता एकच प्रक्रिया बाकी राहिलेली आहे, ती मला वाटते 2-4 महिन्यात ती प्रक्रिया पूर्ण होईल की ह्या आदेशाला राज्य परिवहन प्राधिकरण ही शासनाची एक ऑथॉरिटी आहे आणि ती ऑथॉरिटी एक निर्णय घेईल की मूळ नोंदणी दिनांकापासून 15 वर्ष त्या आयुष्य कुठल्या तारखेपासून मेजायचं, म्हणजे कुठल्या तारखेपासून, म्हणजे तुमची ज्या वेळेला वाहनाची रिक्षाची नोंदणी होते त्यानंतर 15 वर्ष, पण ह्याची अंमलबजावणी करता आता समजा काय 17 वर्षाच्या गाड्या आहेत, काय 18 वर्षाच्या आहेत, काय 20 वर्षाच्या आहेत, परंतु नेमकी 15 वर्ष कुठून मेजायची आणि ह्या कायद्याची अंमलबजावणी करायची. तर सर्वसाधारणपणे 31 मार्च 2025ला ज्या मूळ नोंदणी दिनांकापासून 15 वर्ष पूर्ण झालेली आहेत अशा ह्या रिक्षा मोडीत निघतील, मोटरसायकल निघतील. म्हणजे ही सर्व 15 वर्षाची वाहनं आहेत त्यांना हा कायदा लागू होईल. आणि मग आता ह्याची मुंबईची जर तुम्हाला अवस्था सांगितली, मुंबई, कल्याण, कर्जत, खोपोली, ठाणा, मीरा भाईंदर ह्या इथल्या वाहनांचं की मूळ नोंदणी दिनांकापासून 16 वर्षाच्या पुढच्या रिक्षा ह्या मुळात भंगारच होतात. आता मुंबईतल्या रिक्षावाल्यांना, ठाण्यातल्या रिक्षावाल्यांना काही दुःख वाटणार नाही, पण राज्यातील सर्व रिक्षावाल्यांना मात्र ते दुःख वाटणार आहे. आणि त्या 3 टप्प्यात त्यांचं आयुष्यमान 15 वर्षावरती आणलं जाईल, म्हणजे 20 वर्ष, 18 वर्ष, आणखीन 15 वर्ष.
हे असं 3 टप्प्यात राज्यातील आयुष्यमान हे येईल. पण 31 मार्च 2025ला ज्या रिक्षांचे 15 वर्ष पूर्ण झालेले आहेत ह्या कायद्यासाठी त्या रिक्षा वापरातून, प्रवासी वापरातून बाद होणार आहेत. म्हणजे स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये त्या रिक्षा जाणार आहेत. हे मात्र प्रत्येकाने लक्षात ठेवा. आता मुंबई महानगर क्षेत्रातील रिक्षांचं 16 वर्ष आहे, परंतु मी सर्व रिक्षावाल्यांना आव्हान करणार आहे, मुंबई महानगर क्षेत्रातील रिक्षांनी म्हणा, पुण्याच्या रिक्षांनी, सर्वच रिक्षावाल्यांनी, की लक्षात ठेवा, जर कुणाच्या गाड्या 14 वर्षाच्या, 14.5 वर्षाच्या झाल्या असतील तर विनाकारण त्या गाडीत पैसे घालू नका, कारण कायदाच हा झालेला आहे. मग तुमच्या त्या गाड्या तोडल्या तर तुम्ही 20-25 हजार रुपये खर्च गाडी बनवण्यासाठी घातलेले ते तुमचे फुकट पाण्यात जातील. ह्या कायद्याच्या अनुषंगानं मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की जेणेकरून तुम्हाला ह्या कायद्याची चाहूल लागली पाहिजे, जनतेचं नुकसान कमी झालं पाहिजे. ह्या हिशोबानं तुम्हाला अंदाज देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर प्रत्येकानं आता ठरवा काय ते, परंतु याची अंमलबजावणी करताना मात्र राज्य परिवहन प्राधिकरण ही तारीख निश्चित करेल, त्यांचा निर्णय होतो. त्यानंतर पुन्हा राज्यातील सर्व अथॉरिटी, समजा मुंबई महानगर क्षेत्र परिवहन प्राधिकरण यांच्याही बैठकीत त्या निर्णयाला मान्यता देतील आणि तारीख निश्चित होईल कुठल्या दिवशीपासून ही वाहनं मोडीत निघणार, वापरातून बाद होणार. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आता मुंबई महानगर क्षेत्रात 16 वर्षाचे होतातच, ते काय त्यांना काय वाटणार नाही. परंतु ग्रामीण भागातील समजा कोल्हापूर, सोलापूर, सांगली इथल्या रिक्षांना 18 वर्ष, 20 वर्ष असे हे एक एक वर्षाचे टप्पे दिले जाणार आहेत आणि त्यांचंही वय 15 वर्ष हे होईल असं ह्या आदेशात स्पष्ट स्पष्ट सरळ म्हणलेलं आहे. आणि आता 31 मार्च 2025ला ही तारीख पकडून की 15 वर्ष म्हणजे 31 मार्च 2015ला ज्या रिक्षांचं वय 15 वर्ष झाले त्या स्क्रॅपिंगमध्ये जाणार, म्हणजे ह्या कायमच्या पुन्हा <coughs> हे होणार, त्यांचं वापरातून बाद होणार. तर प्रत्येकानं much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत जावा, ऐकत जावा, पूर्ण ऐका. आणखीन तुम्ही अर्धवट सोडू नका. तुम्ही म्हणाल हे काय आहे, कवा होईल तेव्हा बघू, आमचा गुरु बोलल, दलाल बोलल, हे बोलतील ते बोलतील. जे सत्य आहे ते सत्य तुम्हाला जर कळालं तर निश्चित तुम्हाला त्याच्यापासून चाहूल लागेल आणि तुमचं होणारं आर्थिक नुकसान हे सुद्धा तुम्हाला टाळता येऊ शकतं. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.